नमस्कार सगळ्यांना, आज बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजची सगळ्यात सोपी पद्धत. हा मापाचा ब्लाऊज आहे, स्लीवलेस ब्लाऊज आहे हा. याची कटिंग स्टिचिंग मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केली आहे. त्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. हा ब्लाऊज परत माझ्याकडे मेजरमेंटसाठी आलेला आहे. तुम्ही बघू शकता, ह्याचा मी प्रॉपर व्हिडिओ कटिंग स्टिचिंगचा तुमच्यासोबत शेअर केला होता. तोच ब्लाऊज मापाला आता आलेला आहे आणि ह्या मापावर आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजचा माप घ्यायचा आहे आणि परफेक्ट कटिंग याच पद्धतीने करायची आहे. फरक फक्त एवढा आहे की हा स्लीवलेस होता आणि या ब्लाऊजला मी स्लीव्ज टाकणार आहे. तर चला मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले हा मी अस्तर या ठिकाणी कट करून घेतला आहे. सत्तर सेंटीमीटरचा अस्तर आहे, कॉटनचा हा फॅब्रिक आहे. तर याला हा डबल फोल्डमध्ये आहे, बघू शकता. बंद बाजू माझ्या साईडनी आहे, बंद बाजू ही आपण आपल्या साईडने ठेवायची. या पद्धतीने हा पसरवून घ्यायचा व्यवस्थित पीस आणि ह्याच्यावरती आपल्याला कटिंगला सुरुवात करायची आहे. आता ब्लाऊजवरून मापे घेऊन प्रिन्सेस कट ब्लाऊजची कश कटिंग कशी करायची तर ते पण मी तुम्हाला बघणार आहोत. कधी पण कटिंग करत असताना टेप, खडू आणि स्केल कंटिन्यू आपल्याजवळ ठेवायची, जेणेकरून नंतर आपल्याला वेळ लागत नाही ब्लाऊज कटिंग करायला आणि पटकन ब्लाऊज हा कटिंग होऊन जातो. तर आता बघा, ही जी I button पट्टी आहे ती आपल्याला सोडून द्यायची आहे. I button पट्टी का बरं की ज्यावेळेस आपण हुक लावतो त्यावेळेस ही जी I button पट्टी असते ती पूर्णपणे मध्ये दबल्या जाते, त्यामुळे I button पट्टीचा जो मेजरमेंट आहे तो आपण घेत नाही फिटिंगसाठी. हुक मी लावून घेतली आहे. या पद्धतीने ब्लाऊज पकडलेला आहे आणि इथून इथपर्यंत मोजून घ्यायचा ब्लाऊज किती सेंटीमीटर आहे. बघा, तेरा तेरा सेंटीमीटर आला आहे. तर हा तेरा इथपर्यंत आणि हा डबल फोल्ड आहे. हे बघा, या पद्धतीने हा साडे पंचवीस म्हणजे सव्वीस इंचापर्यंत ह्याची कमरेच्या बाजूची आपली फिटिंग आहे. तर बंद बाजूच्या साईडने आपल्याला हे मेजरमेंट जशाच्या तसं टाकून घ्यायचं आहे. किंवा सगळ्यात सोपी पद्धत ही पण आहे की तुम्ही पण ही टेलर कटिंगमध्ये येत नाही, बरेच जण ब्लाऊज बघतात या पद्धतीने ठेवून कट करतात. या पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आणि पुढे तीन मे तीन इंच मेजरमेंट घ्यायचं, पण असं कधीही करायचं नाही. तुम्ही हवं तर या पद्धतीनेही मेजरमेंट घेऊ शकता. फोर फोल्डमध्ये ब्लाऊज करायचा आहे बघा या पद्धतीने. तर हा सहा इंचापर्यंत आला आहे, तर इथे सहा इंच टाकून घ्यायचा. सरळ सरळ ती तीच पद्धत आहे जी मी तुम्हाला अगोदर सांगितली की पूर्ण जो ब्लाऊजचा कमरेचा भाग आहे तो मा मोजून घ्यायचा. या पद्धतीने बघा, मेजरमेंटनी सॉरी मेजरिंग टेपनी हा व्यवस्थित मेजर करून घ्यायचा. सव्वीसच येतो आहे. सव्वीसचा चौथा भाग आपण घेतलेला आहे. थोडासा आपण एक्स्ट्रा घ्यायचा, साडेसहा इंच घेऊया. ठीक आहे, साडेसहा इंच आणि तीन इंच समोर शिलाई मार्जिन घेऊ. ब्लाऊजची जी हाईट आहे त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचा आहे. या पद्धतीने सरळ सरळ ब्लाऊजची हाईट मोजून घ्यायची.
चौदा इंचापर्यंत ब्लाऊजची हाईट आहे. एक इंच ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. चौदा आहे तर आपण पंधरा घेऊया. या पद्धतीने साडेपाच इंचावरती आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. साडेपाच इंचावरती शोल्डरचं माप घ्यायचं आहे. दोन ठिकाणी आपण शोल्डरचं माप घेऊ, जेणेकरून आपल्याला शोल्डर सरळ एका लाईनमध्ये येईल, आर्महोल मागे पुढे होणार नाही. बघा या पद्धतीने सरळ रेषा साडेपाच इंचावरती आपण आखून घेऊया. आता ह्याच्यावरती आपल्याला आर्महोलसाठी साडेपाच इंचावरती निशाण द्यायचा आहे. आर्महोल आपण या ठिकाणी घेत आहोत साडेपाच इंचावरती या पद्धतीने, आणि इथे एक सरळ रेषा आखून घ्यायची. इथे आपल्याला चेस्टचं माप टाकायचं आहे. इथे आपल्याला चेस्टचा भाग टाकायचा आहे. आता चेस्टचा भाग जो आपण प्रत्येक वेळेस मोजतो तो हुकपासून मोजतो. तर हा बघू शकता तुम्ही, हा ब्लाऊज फ्रंट साईडनी पॅक केलेला आहे. तर फ्रंट साईडला पॅक केलेला आहे, त्यामुळे ह्याचं माप कसं घ्यायचं ते पण मी तुम्हाला सांगते. बघा या शिलाईपासून या शिलाईपर्यंत मेजरिंग टेप असा ठेवायचा व्यवस्थित आणि हे मोजून घ्यायचं. बघा सोळा इंचापर्यंत चेस्टचा हा भाग आलेला आहे. तर टेपला आपण या पद्धतीने ठेवूया आणि डबल फोल्ड करून घेऊ. बघू आपण किती येत आहे तर आठ इंचापर्यंत. तर आठ इंचावरती आपली चेस्ट आली. चेस्टचं जर तुमच्या फ्रंट साईडला हुक असेल मापाच्या ब्लाऊजला तर एकदम सिंपल आहे, हुकच्या साईडने मोजायचा आणि जो आहे तो माप याच्यावरती टाकून घ्यायचा. दोन इंच एक्स्ट्रा आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचा. या पद्धतीने सरळ रेषा ओढून घेऊया. हा झाला शिलाई मार्जिन आणि ही झाली आपली मधली प्रॉपर फिटिंग. आता इथे आपल्याला आर्महोलचा शेप द्यायचा आहे. तर दीड दीड इंचावरती न देता छोटं माप आहे म्हणून सव्वा इंचावरती आपल्याला इथे फक्त द्यायचा आहे. तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे लगेच आपण कट करून घेऊ आणि ह्याच वरती आपल्याला स्लीव्ज आणि बॅक पार्ट कट करायचा आहे. तुम्ही बघू शकता कोणत्याही प्रकारचा पेपर कटिंग वगैरे आपण यूज केलेला नाही आहे. पाच मिनिटांमध्ये पूर्ण ब्लाऊज हा कट होतो. तुम्हाला एक्सप्लेन करत आहे म्हणून वेळ लागला नाही तर पाच मिनिटांमध्ये. आता इथे जी फिटिंगची बाजू आहे तिथे आपण छोटासा कट देऊन घेऊ या पद्धतीने. आता बघा, आता आपल्याला स्लीव्ज काढायची आहे तर त्यासाठी इथून इथपर्यंतचं जे मेजरमेंट आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं. इथे अर्धा इंच सोडून द्यायचं आणि जे पण येतं ते हे बघा सात इंचापर्यंत हा आलेला आहे. तर सात इंचावरती आपला आर्महोलचा भाग आहे. तर सेम तोच टाकून आपल्याला स्लीव्ज कटिंग करून घ्यायची आहे. तर स्लीव्ज कटिंग करताना हा कपडा बघा ऑलरेडी डबल फोल्ड आहे, तर याला परत एकदा फोल्ड करायचं, म्हणजे हा झाला फोर फोल्डमध्ये. आणि मोजून घेताना बघा सात इंचावरती आपल्याला आर्महोल पाहिजे, तर हा कपडा जो डबल फोल्ड आहे तो आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घेऊन म्हणजे नऊ इंचावरती आपल्याला हा डबल फोल्ड करायचा आहे. नऊ इंचावरती आता मी हा डबल फोल्ड केला आहे. खालच्या साईडने अर्धा इंचावर आपण रेषा ओढून घेऊ जेणेकरून अस्तर जो खालीवर झालेला आहे तो आपला परफेक्ट येईल. म्हणजे स्लीवची जी कटिंग आहे ती मागे पुढे होणार नाही. साडेतीन इंचाची स्लीव्ज पाहिजे तर साडेचार इंच आपण घेऊया, म्हणजे एक इंच आपण एक्स्ट्रा घेऊया. साडेचार इंचावरती आपण एक सरळ कप्पा आखून घेऊ. तुमचे जे मेजरमेंट आहे म्हणजे स्लीव जी कमी जास्त आहे ती करायची, बाकी सगळे जे मार्जिन वगैरे आहे ते सेम टाकायचे. आता बघा एक इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता इथे आपल्याला अडीच इंचावरती जो आहे बाहीला शेप देऊन घ्यायचा आहे. मी इथे फक्त अडीच इंचावरती खून केली. आता इथून बघायचा आहे जो आर्महोलचा शेप आला होता आपला सात इंचावरती तो. आता हा सात इंच I hope तुम्हाला कळालं असेल मी कोणता घेतला. हा जो आर्महोलचा भाग मोजून घेतला होता इथे अर्धा इंच सोडून दिलं होतं जो की शोल्डरमध्ये दबणार आहे, आणि तिथून पुढे हे बघा सात इंचावरती घेतलं होतं, तो सात इंच मी इथे जशाच तसा आखून घेतलेला आहे. आणि याच्या पुढे आपण दोन इंच शिलाई मार्जिन देणार आहोत. आता इथे तुम्ही लाईन ड्रॉ करू शकता किंवा तुमच्या पद्धतीने शेप देऊ शकता. ऑलरेडी मी कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ, जे स्लीव्ज आहे लॉंग लॉंग स्लीव्ज आणि शॉर्ट स्लीव्ह त्याच्या कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. या पद्धतीने दीड इंचापर्यंत आपण इथे आतल्या साईडला शेप देऊन घ्यायचा, कारण की वरच्या साईडपेक्षा खालच्या साईडनी स्लीवची जी फिटिंग असते ती कमी असते. माझ्याकडे परफेक्ट माप नाही आहे म्हणून मी इथे हा शेप देऊन घेतलेला आहे. या पद्धतीने आपण स्लीवची कटिंग करून घेऊया. आता बऱ्याच जणांना जो मच्छी कट तुम्ही म्हणता तो द्यायला खूप प्रॉब्लेम येतो, त्याची सिंपल पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा ही झाली आपली प्रॉपर स्लीव्ज कटिंग. आता काय करायचं, सरळ स्लीव्ज सरळ करायची आणि इथे एक इंचापर्यंत खून करून घ्यायची. बघा या पद्धतीने स्लीव्ज मी कर सरळ केली आहे आणि इथे एक इंचावरती मी खून करून घेतली आहे. आता हा भाग उचलायचा आणि इथे असा ठेवायचा आणि हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून घ्यायचा या पद्धतीने. एवढी सोपी पद्धत तुम्हाला कोणीही सांगणार नाही आणि याचा कट एकदम प्रॉपर येतो. जो तुमचा मच्छी कट असतो तो एकदम प्रॉपर येतो, तुम्ही बघू शकता. स्लीव्ज आपण साईडला ठेवून घेऊया. आता हा जो फ्रंट पार्ट आहे याला आपल्याला थोडंसं निशाण लावून घ्यायचं, जेणेकरून आपल्या लगेच लक्षात येईल की हा फ्रंट भाग आहे. तर चला आपण लगेच फ्रंट भागाची कटिंग करून घेऊया, जो समोरचा आपला प्रिन्सेस कट भाग असतो त्याची. तर त्या अगोदर इथे मी अर्धा इंचावरती एक रेषा मारून घेते. रेषा कशासाठी, तर आपल्याला हुक आणि I button पट्टीसाठी जे एक्स्ट्रा मार्जिन असतो त्याच्यासाठी. आता इथे हा जो भाग आहे बॅक पार्ट तो मी जशास तसा आखून घेणार आहे. अगदी जशास तसा मी हा पार्ट या ठिकाणी आखून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. काही डाऊट असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बघा बॅक पार्ट जो आहे तो मी जशास तसा आखून घेतलेला आहे. आता सरळ सरळ इथे दोन इंच वाढवायचं खालच्या साईडला इथे दोन इंच आणि या साईडला पाऊण इंच घ्यायचं. आता हे कशासाठी, तर आपण ज्यावेळेस टक्स घेऊ तर इथला जो टक्स आहे तो दबला जाईल, त्यासाठी आपल्याला इथे पाऊण घ्यायचा आहे. आणि इथे दोन इंच म्हणजे आपण दोन इंचाचा जो टक्स घेतो, हे तुम्हाला टक्स घेऊन दाखवल्यावर तुमच्या हे सगळं लक्षात येऊनच जाईल. त्याचबरोबर इथे जो आर्महोलचा शेप आहे तो पण आपल्याला बरोबर अर्धा इंचावरती आतल्या साईडला आर्महोलचा शेप इथे लगेच न चिपकवता पूर्ण आपल्याला शोल्डरपर्यंत हा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने लगेच गळा पण आपण टाकून घेऊया. गळा मी दोन इंचावरती घेणार आहे कारण की शोल्डर उतरतात त्यामुळे. आणि जो फ्रंटचा जो गळा आहे तो पण मी इथे पावणे सहा इंचावरती घेणार आहे. आता तो गळा जो अगोदर घेतलेला होता तो थोडासा मोठा आहे, मला थोडासा लहान गळा करायचा आहे, त्याच्यामुळे पावणे सहा इंचावरती खालच्या साईडला अडीच इंच, वरच्या साईडला दोन इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे. लगेच गळ्याचा शेप ड्रॉ करून घेऊ. मला व्हिडिओ जास्त मोठा बनवायचा नाही आहे, तुम्ही फक्त अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आता बघा खालच्या साईडला जो टक्स घ्यायचा आहे त्याचं पण मी लगेच मेजरमेंट सांगून देते. इथे पावणे चार इंच घ्यायचं आणि दोन इंचाचा आपल्याला टक्स. बघा इथून पावणे चार इंचावरती घेतलेला आहे, बघू शकता, आणि हा दोन इंचावरती टक्स आहे. वरच्या साईडला साडेचार इंचावरती एक खून करून घेऊया आणि इथून पण पावणे चार इंचावरती एक सरळ रेषा आखून घेऊया. बघा इथे आणि इथे पावणे चार घेतला आहे, इथून इथं साडेचार इंचावरती घेतलेला आहे. आता हा जो टक्स आहे तो बघा या पद्धतीने सरळ दोन इंचावर दोन इंचापर्यंत सरळ रेषा आखून घ्यायची आणि हा जो टक्स आहे तो या पद्धतीने आपल्याला आर्महोलमध्ये या पद्धतीने आर्महोलमध्ये मिळवून द्यायचा आहे. गोलाकार शेपमध्ये हा आला पाहिजे, जेणेकरून प्रिन्सेस कट ब्लाऊजला जो टक्सचा आकार आहे तो पण छान येईल. आता हा जो टक्स आहे तुम्ही मेजरमेंटनुसार घेऊ शकता, कमी जास्त जर मोठं माप असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त पण घेऊ शकता, लहान माप असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. डिपेंड ऑन म्हणजे तुमच्या मापावर डिपेंड करतं. I hope तुम्हाला ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग कळाली असेल. प्रिन्सेस कटची व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मी भरपूर व्हिडिओ कटिंग स्टिचिंगचे अपलोड केलेले आहे. कटिंगपेक्षा मी जास्त सॉरी स्टिचिंगपेक्षा जास्त कटिंगवर फोकस करते, जेणेकरून कटिंग सॉरी स्टिचिंग सगळ्यांची सेम असते पण मापामध्ये प्रॉब्लेम असतो, तर त्यामुळे प्रॉपर कटिंग कशी करायची I hope तुम्हाला लक्षात आलं असेल. मी होईल तेवढ्या सिंपल पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बघू शकता किती छान याचा टक्स येणार आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजचा. चला ह्याला आपण लगेच कट करून घेऊया. हे बघा प्रॉपर शेप या ठिकाणी येणार आहे. इथे एक टक्स मी एक्स्ट्रा देऊन घेईल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.